नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या संघाचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता आपण Goa पासून बॉर्डरला आलेलो, कर्नाटक बॉर्डरला.
Karnataka border.
Shri Mallikarjun देवस्थान आहे. मी पण फर्स्ट टाईम येतो आहे, सगळेच फर्स्ट टाईम येतो आहे, सगळेच फर्स्ट टाईम येतो आहे.
First time, first time.
तर तुम्ही कोण अगोदर आला असाल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. सो आता आपण हा एक सेपरेट ब्लॉग करतो आहे. सो रस्ता गावागावातला आहे, गुगल मॅप करत या, छान रस्ता आहे.
छान रस्ता आहे पण खूप.
हा, रस्ता छान आहे.
कॅनाकोना ज्यांना माहिती असेल, कॅनाकोना तिकडे हा त्या एरियामधला मंदिर आहे.
हम्म.
सो आता आपण जातोय, ज्याने आपल्या कोकणासारखंच आहे ना, काजूची झाडं आहेत सगळे इथे,
हो,
हो.
आपला ना माडाची झाडं पण आहेत. पण आपण चला, आपण आता काय पडेल जरा पुढे.
येस.
ऊन आहे, दुपारचं आहे,
पण ठीक आहे.
पण ठीक आहे, आपण आलो आहे. पण मला आवडलं आहे,
हवा थंड आहे.
थंड आहे इकडे आणि प्रसन्न शांत आहे एकदम मेन म्हणजे इथे. आणि कौलारू आहेत, कौलारू
इथून नाही जायचं असेल.
चल इथूनच ना.
हे काम चालू आहे.
इथूनच जायचं असेल. सो हे पण एक प्राचीन मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. मी पण नेटवरती बघत होतो ना, याची इन्फॉर्मेशन काढली ना, जागृत देवस्थान आणि प्राचीन मंदिर आहे. ओके, सो ते तिथे देवस्थान तिथे आहे.
पहिले कुठे जायचं?
लेफ्टला तिथेच, लेफ्टला मंदिरात मेन. इथून चाल, इथून इथून ये.
इकडून ये.
हा दीपस्तंभ आहे I guess ना त्यावेळेचा.
हो,
आणि यांचा मला वाटतं बघ तिथे रथोत्सव होतो ना, ते रथ तिथे ठेवलेले आहेत रथ. आणि हे बघा,
मंदिराचं सराउंडिंग खूपच छान आहे.
मस्त सराउंडिंग आहे मंदिरात इथे, खूप सुंदर आहे मंदिर. आणि पॅसेज पण खूप मोठा आहे. काशी विश्वेश्वर, काशी पुरुष मंदिर आहे
काय ते ठेवलं?
ते. रथ ठेवलं आहे, रथोत्सव असतो ना, रथोत्सव तेव्हा ते रथ हे असतं ना, तेव्हा रथयात्रा, तेव्हा ते बाहेर काढत असणार.
हां हां,
तुझ्या
केळी घेतो यार मी. नाही येतो ना, घेतो. बरं आलं इकडे बघितलं, केळी हवी होती, केळी बरं दारातच झाली.
समोर देवस्थान आहे, चप्पल काउंटर इथेच आहे साईडला, चप्पल स्टँड आहे सॉरी.
चप्पल स्टँड आहे
हां,
तेव्हा इकडे हा
इकडे आहे.
इथे एक सभागृह आहे,
मस्त मस्त आहे पण.
मस्त सुंदर एकदम. मी म्हटलं ना आपण थोडं लांब आहे, म्हणजे 34 किलोमीटर, पण आपल्याला चांगलं वाटेल इकडे.
हो, हां, शांत पण आहे एरिया पण आहे, स्पेस आहे एकदम.
तू काय नक्षीकाम बघ.
घोड्याला पण दोघांनी उचललेलं आहे, हत्तीने आणि ते कोणाची मूर्ती आहे ते कळत नाही पुढे.
हां हां,
काणकोण Goa, काणकोणमध्ये येतं हे मल्लिकार्जुन मंदिर.
हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नक्षीकाम पण सुंदर केलं ना इथे.
हो.
ओके ओके, मस्त मंदिर आहे.
1 2 3 4 4 4 8 स्तंभावर.
आणि समोर शिवभगवानचं स्वयंभू शिवलिंग आहे. 800 वर्ष जुनं मंदिर आहे.
इथेच प्रकट झालेला आहे.
इथेच प्रकट झालेलं आहे जागेवरतीच. आणि ते उत्सव कधी असतो?
उत्सव मार्च महिन्यात 18, 19, 20 2 दिवस.
मार्चमध्ये, म्हणजे यांचा उत्सव इथे आहे.
होय.
अच्छा अच्छा.
मार्च.
आणि महाशिवरात्रीला पण उत्सव असणार जोरात, गर्दी असणार.
हो, गर्दी असणार, अभिषेक वगैरे भरपूर.
श्रावणामध्ये असेल ना? आणि श्रावण सोमवार.
श्रावण सोमवार खूप गर्दी असते.
हो ना, मस्त वाटलं, मस्त वाटलं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मग ते नंतर नवरात्रीमध्ये असं असतं सगळं. ते 4-6 तरंग आहेत, तरंग देवता, अवतार पुरुष इकडचे देवाचे.
हां. हां. अच्छा.
तर ते इथंही करतात, म्हणजे डोक्यावरती चूल करून त्याच्यावरती भात वगैरे डाळ घालून भात शिजवतात.
हां. हां. अच्छा.
बापरे,
अरे बापरे,
हो.
हो, ते माहिती नाही, मी इकडचा नाही, तिकडचा, महाराष्ट्रात.
कोण राजा होते बोलले? अच्छा, हां,
हां,
महाराष्ट्र कुठे?
कुठचे तुम्ही?
हो, तुळजापूर.
तुळजापूरचे.
तुळजापूरचे तुम्ही?
अरे
अरे वा.
अरे वा.
वा, अरे वा.
चला, तुळजापूर दर्शन झालं.
<laughs> हे बे ना, हे त्यांनी सांगितलं मंदिराचं हे आहे.
इथं काय झालं, इथं इकडचे लोक जंगलामध्ये, इथं जंगलच होतं म्हणे अगोदर. इकडे लाकडं तोडताना ते हातातनं कुऱ्हाड पडून ते शिवलिंगावरती लागलेली. मग त्या साईडने एका साईडनं रक्त आणि दुधाची धार आलेली. आणि ती काय संध्याकाळी जाताना ते अंगावरचं कपडं डोक्याला बांधलेलं, पंचा वगैरे तिथं गुंडाळून घरी गेलेली. मग नंतर ना मग ते स्वप्नामध्ये दृष्टांत दिला Mahadev, ते मंदिर बांधा म्हणून. इथल्या राजांनी वगैरे पुढचं हे केलं, अवतार पुरुष इथले हे असं.
हां.
अच्छा,
तसे हे स्वयंभू हे Shiv.
स्वयंभू शिवलिंग आहे.
आणि ते भात शिजवायचं काय बोलला?
ते तरंग आहेत ना ते सहा, तिथं इकडं आहे ती साईड. ते तीन लोक झोपतात असं खाली तिथं बाहेर, आणि
अच्छा, हां.
हम्म.
त्याच्यावरती हे ठेवून जाळ घालून त्याच्यावरती डोक्यावरती हे भात शिजवतात.
हे कधी करतात?
ते मार्च महिन्यात असतं.
ते अजूनही करतात?
हो, अजून एक दरवर्षी असतं.
मंदिराचा उत्सव
मग त्यांना काय होत नाही ना पण?
नाही नाही, काय होत नाही.
कुठे? तर बाजूला सभागृह आहे तिथे, तर सभागृह आहे बाजूला छोटा तिथे
हो, इथं बाहेरच्या गार्डनात. हो हो.
कधी असं बोलले ते?
मार्च.
मार्चमध्ये.
मार्च महिन्यात.
मार्च महिन्यात होते, 8, 19, 20.
हे काय म्हणाले हे रथोत्सव?
ते तरंग ते ते कुणी धरलं नाही त्यांना, जागेवर थांबलेत
ते वेगळं आहे.
अच्छा, जागेवर थांबले ते.
मनानेच.
अच्छा, सहा आहेत ते ना.
हो.
हां,
आणि मग त्या भाताचं म्हणजे कशासाठी करतात तो?
ते नैवेद्य असतो वाटतं.
प्रसाद नैवेद्य.
नैवेद्यासाठी.
तो असा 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 करून दाखवायला लागतो.
हो.
अच्छा.
तो एक स्तंभ असा का कव्हर केलेला आहे?
असं
एकच स्तंभ असं कव्हर का केलं?
तर चांदीचं काहीतरी हे आहे.
हा, तो एकच स्तंभ असा का कव्हर?
ते ह्याला ते कौल असतो ना.
हे मंदिर 800 वर्ष जुनं आहे, पण हे सगळं कधी
इथे सर्वजण हे तुम्ही आता विचाराल कराल की इथे का कवर केलं आहे.
100 वर्ष म्हणजे हे सगळं
इथे मंदिरात कौल घेतला जातो ह्या स्तंभाजवळ.
नक्षीकाम वगैरे 100 वर्ष जुनं.
ज्यांच्या कोणत्या काही समस्या असतील, काही चांगल्या गोष्टी असतील किंवा काही निवारण हवं असेल तर तिकडे ते लोक भाविक येऊन कौल घेतात ह्या स्तंभाला.
हो ना, असं वाटतं नवीन आहे.
म्हणून याला कवर करून घेतलं आपण त्यांनी, की म्हणजे आपण म्हणजे कोण असं कोणी टच करू नये विनाकारण असं
हा, इथे इथे कौल घेतला जातो.
ते बोलले. मी ते सांगतो की हे कौल घेतात इथे ना.
हम्म.
टायमिंग विचार पास वगैरे काढत असेल ते पण डिटेल्स आहे.
इथे इकडे याचे पास असतात, याचे टायमिंग्स आपण त्यांना विचारून सांगूया.
कोणाला यायचं
हो.
याचे पास असतात, इथे पास घ्यावे लागतात, त्याचे
पास म्हणजे काहीतरी पावती काढायला.
पावती काढायला लागते त्याची.
या पिलरवरती ना गणपती बाप्पाची स्टोरी आहे.
आणि पिलर पण त्यांनी असे नक्षीकाम केलं, प्रत्येक गोष्टीत त्यांनी काहीतरी स्टोरी लाईन सांगितलेली आहे, कथा.
हो.
हे बघा, गणपती बाप्पाची इथे कथा आहे.
म्हणजे कसं कळतं कौल लागला की नाही? फूल खाली पडतं असं आहे का? बघायचं काय
आणि हे सर्व वरती चित्र आहेत ते शिवपुराण आहेत.
शिवपुराण आहे ते ॲक्च्युली तिकडून सुरू
ते करू शकतो.
तिथून चालू होतं ते ॲक्च्युली, पूर्ण असं पूर्ण फिरून येतं ते.
असं. आणि आता ह्यांनी फक्त ह्याला कलर दिलाय, पण अदरवाईज हे सगळं जे नक्षीकाम आहे हे 100 वर्ष जुनं आहे.
प्राचीन आहे. हो ना, 100 वर्ष जुनं आहे.
हां, ते म्हणाले हो.
आता फक्त त्यांनी मेंटेनन्स केलं म्हणजे
हां, हे बघ ना.
खूप सुंदर आहे. 800 वर्ष जुनं म्हणजे
पडलं म्हणजे काय असतं, आपलं काम झालं की होणार
हां.
100.
अच्छा, इकडे प्राण
अच्छा, हां, तुम्हाला सगळ्यांना क्वेश्चन येईल की हा स्तंभ का करतात कौलसाठी ना.
म्हणून कौल केला जातो.
तिथे ते प्राण प्रतिष्ठापना करून सिद्ध मठ सिद्ध केलेला पिलर आहे, स्तंभ आहे. खूप सुंदर आहे. आणि मला हे पण आता आवडलं. ते म्हणाले की हे 100 वर्ष जुनं काम आहे
आणि 100 वर्ष जुनं आहे असं अजिबात वाटत नाही आहे.
हां,
आणि काम हो ना, तर आता फक्त मेंटेनन्ससाठी त्याने केलं आहे.
मेंटेनन्स चांगलं ठेवलंय
चांगलं आहे.
आणि हे ना
त्यांनी.
नवीनच वाटतंस.
मस्तच केलं म्हणे, खूप सुंदरच केलं आहे. आणि बघ इथे दाखवलं शिवपुरामध्ये रावणाने पर्वत, हिमालय पर्वत उचललेला ना, कैलास पर्वत सॉरी.
हम्म.
नाही एकदा सगळ्यांनी आवर्जून भेट
नक्की सरांनी एकदा आवर्जून भेट द्या इथे.
हो, नक्की नक्की.
भेट द्या.
मार्च महिन्यात या.
मार्च महिन्यामध्ये तो उत्सव बघायला आहे सगळ्यांनी, मेन म्हणजे 20
8, 19, 19, 20,
20 तारखेला आहे यावर्षी.
तारखेला आहे.
20.
आणि त्यावेळेस ते करतात ना प्रसादाचं
हो.
ठीक आहे. त्याला काय तिथी मुहूर्त काय असतो का त्यावेळेला?
ते बघण्यासारखं असतं.
तिथी मुहूर्त काय असतो का त्याचा ते इकडे हे करायला ना? म्हणजे डेट वाईज नसते, डेट कोणती पण येऊ शकते. तुम्ही ती डेट एकच फिक्स आहे काय?
दरवर्षी 20 मार्चला.
फिक्स डेट वेगळी येते, फक्त तिथी तुमची ती असेल ती मेन.
हम्म.
हां बरोबर. आणि इथे बघाल ना, इथे नक्षीकाम बघाल ना, इथे बघ, इथे विष्णू अवतार पण दाखवला आहे बरोबर तुझ्या इथे. म्हणजे विष्णू अवतार म्हणजे वराह अवतार असा हे नक्षीकाम खूप सुंदर केलं आहे ते. तिथे दाखवलं, तिथे असं आहे. इथे रथोत्सवासाठी जेव्हा त्या यात्रा असते तेव्हा इथे ते ठेवलेले आहेत रथ.
हो.
मंदिर बंद झालं रे.
आणि ते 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 बोलले ना, 3 जणं झोपून खाली झोपून ते भात शिजवतात.
हा, त्यांच्या डोक्यावरती हे करून, अग्नी हे करून.
खाली झोपून
मी घालते मला पण नाही घालून दिलं.
सट्टेला
सहन कर बोलतो जरा ऊन बिन. Goa ला आली.
इथे एक रथ आहे, इथे एक रथ आहे. रशी बघ एवढी मोठी आहे ती.
कुठे मला दिसत?
हे बघ खाली
हा दिसत.
इथे एक रथ आहे.
ते मला वाटतं ना मोस्टली कर्नाटकी लोकांचंच आहे वाटतं हे सगळं.
होय होय हो.
हा
हेरा तो नाही खेचतात ते असे.
हो तर ते ते
हा, कर्नाटक.
कृष्ण मठला असतं ना, कृष्ण मठ.
आणि आपली ॲक्च्युली सह्याद्री रांगच मोडते, सह्याद्री रांगच मोडते आपली, कन्सिडर होते. तर मस्त सुंदर.
माझ्या आईला खूप आवडते, कधी पण दिसताना खूप रेअर मिळते.
सो आता आपण आलो आहे मंगेशीला. बऱ्याच वर्षांनी आलो इथे. इथे आता अलाउड नाही आहे आतमध्ये शूट करायला, तर आपण बाहेरनं दाखवतो तुम्हाला मी.
हो.
हा दीपस्तंभ आहे आणि इथे रिनोव्हेशन चालू आहे परत.
हम्म.
ओके, सो इथे ड्रेसाचं पण सांगितलं ना. आता आपण इकडनं बाहेरनं शूट करतो आहे, आतून शूट नाही करत आपण.
खूप मोठा परिसर आहे.
खूप मोठा परिसर आहे, त्रिशूळ आहे, डमरू आहे आणि पोर्तुगीज याच्यामध्ये ना पद्धतीने बांधलेलं गेलेलं मंदिर आहे श्री मंगेश प्रसन्न.
इथं बघ त्रिशूळ आणि आणि असं कलर आणि.
परत.
इथे 12 ज्योतिर्लिंग दर्शन आहे.
हा, दिसत नाही मला.